शहराच्या मध्यवर्ती ठिकाणी आनंद नाष्टा सेंटर युवकांनी सुरू केले. आपल्याला त्यांच्यासोबत आहेत, आपण त्यांना विचारू कशा पद्धतीने हे नाश्ता सेंटर असणार आहे, काय सांग?
प्रथमतः सगळ्यांना नमस्कार. आष्टी शहरामध्ये आहे ना असं एक म्हणजे नाश्ता सेंटरच नव्हतं कुठं, नाही का, की आष्टीमधल्या लोकांना कुठं बाहेर जर नाश्त्याला जायचं म्हटलं तर आष्टीमध्ये असं काही विशिष्ट म्हणजे मिसळ झालं, पुरी भाजी असं काही मिळत नव्हतं स्पेशल. पण आपण मी आणि माझे मित्र महावीर भंडारे आम्ही दोघांनी विचार केला की आष्टीमध्ये एक आपण काहीतरी असं दर्जेदार म्हणजे नाही का चांगल्या पद्धतीचं एक आपण चांगलं हॉटेल चालू करू, नाश्ता सेंटर, आणि म्हणजे आष्टीच्या लोकांना रोज नवीन नवीन नाश्ता मिळेल.
याच्यामध्ये काय काय मिळणार आहे?
आपल्याकडे स्पेशल आनंदची मिसळ आहे, परत पुरी भाजी, परत तुम्हाला सांगतो स्नॅक्स आहे, स्नॅक आहे बरेचसे, चायनीज पण आहे. हो.
प्रकारचे साऊथ इंडियन डिशेस आहेत आपल्याकडे, विविध प्रकारचे साऊथ इंडियन डिशेस आहेत व परत चाट आयटम पण आहे व किचनमध्ये पूर्णपणे स्वच्छता व ग्राहकांना दिसण्यासाठी की किचनमध्ये काय चालू आहे, किती स्वच्छता आहे व किती आम्ही पूर्ण स्वच्छतेचं पालन करतो, हे सगळे आम्ही दाखवण्यासाठी आमचं लाईव्ह किचन आहे. आमच्याकडे स्पेशियस म्हणजे एकदम स्वच्छतेने ठेवलेली जागा आहे. परत तुम्हाला पूर्ण एन्व्हायरमेंट, जेव्हा तुमची फॅमिली तुम्ही घेऊन येता त्याच्यासाठी तुम्हाला एकदम स्वच्छतेने ठेवलेली जागा पण आहे. आणि आष्टी शहरात हे कुणाचंच हॉटेल नाही असं आम्ही चालू केलेलं आहे व तुम्हाला ऑनलाईन डिलिव्हरी पण भेटणार आहे व तुम्हाला कॉल करून होम डिलिव्हरी सुद्धा अवेलेबल होणार आहे आपल्याकडे.
तुम्ही काय सांगा?
माझा मुलगा महावीर व माझे मित्र संजय काटे यांचा मुलगा संकेत, या दोघांनी मिळून हॉटेल चालू केलं आहे. तर ह्या हॉटेलचे वैशिष्ट्य असे आहे किंवा ग्रामीण लोकांना सुद्धा परवडेल, रेट चीप ठेवलेत, ग्रामीण लोकांना सुद्धा परवडेल आणि शहरींना सुद्धा परवडेल आणि एकदम बसायची प्रशस्त व्यवस्था आहे आणि चांगलं बनवलेलं हॉटेल आहे.
आष्टी शहरामध्ये मध्यवर्ती ठिकाणी सुरू झालेल्या या नाश्ता सेंटरचा आष्टीकरांनी नक्कीच आस्वाद घ्यावा असं मालकांनी आवाहन केले. अविशांत कुमकर, Aaj Marathi न्यूज, आष्टी, जिल्हा बीड. सुरू झाले या नाश्ता सेंटर सुरू झाल्यामुळे आष्टी शहरातल्या नागरिकांना काय वाटतं? आपल्यासोबत काही नागरिक आहेत, त्यांना विचारू की काय सांगाल सर, काय वाटतं तुम्हाला? आज घ्यावा आवाहन केले. अविशांत कुमकर, Aaj Marathi न्यूज, आष्टी, जिल्हा बीड. सुरू झाले या नाश्ता सेंटर सुरू झाल्यामुळे आष्टी शहरातल्या नागरिकांना काय वाटतं?
आपल्यासोबत काही नागरिक आहेत, त्यांना विचारू की काय सांगाल सर, काय वाटतं तुम्हाला?
आष्टी शहरामध्ये आज आमचे मित्र नवनीत सेठ कटारिया, आमचे मित्र बाळूसेठ भंडारी यांनी आष्टीमध्ये एक व्यवस्थित सुसज्ज असं एक महावीर उपग्रह म्हणून चालवण्याचा निर्णय घेतला आणि आज त्याचा शुभारंभ होत आहे. खरं तर आष्टीमध्ये बाहेरून आलेले जे आमचे पाहुणे किंवा आष्टीमध्ये जे बाहेरून येणारे नवीन नवीन पाहुणे, आष्टीमध्ये कुठंच नाश्त्याची व्यवस्थित व्यवस्था नव्हती. म्हणून आज या ठिकाणी आमचे मित्र यांनी या आष्टी शहरामध्ये उत्कृष्ट असं महावीर रेस्टॉरंट यांनी चालू केलेलं आहे आणि यांना भरभरून असा प्रतिसाद मिळावा असं आम्हाला असं वाटतं.
नाश्ता सेंटर काय वाटतं तुम्हाला, कसं वाटतं?
ही गरजच होती आणि चांगल्यापैकी झालंय सुरू आहे आणि प्युअर व्हेज असल्यामुळे लोकांची पसंती राहील असं आम्हाला वाटतंय.
तर तुम्हाला काय वाटतं?
आष्टीमध्ये प्युअर व्हेज नाश्ता सेंटर फार कमी आहेत म्हणजे, आणि ह्याची गरज होती की स्वच्छता, प्युअर व्हेज मिळणं, नाश्ता चांगला मिळणं, ग्राहकांना <clears throat> एकदम सुखसोयीनी आणि बाहेरगावी किंवा बाहेर जाण्याची गरज नाही. बाहेरगावून लोक जे येतात त्यांना नाश्ता मिळत नव्हता व्यवस्थितशीर. फक्त आपल्या इथं आष्टीमध्ये वडापाव सेंटर जास्त आहेत आणि आता हा नाश्ता जर लोकांना मिळाला तर हे जास्त लोकांना फायदाच होणार आहे याचा.
आष्टी शहरामध्ये जे नाश्ता सेंटर सुरू झालेलं आहे, तर आष्टीतल्या काही नागरिक आता नाश्ता करायला आलेले आहेत. काय वाटतं, कशी टेस्ट?
खूप छान टेस्ट आहे आणि आष्टी तालुक्याच्या आष्टी शहरामध्ये आतल्या आतल्या बाजूला अशा प्रकारचं हॉटेल नव्हतं. जेवढे काय हॉटेल होते ते आष्टीच्या बाहेर होते, आष्टी सर्कलच्या बाहेर होते आणि आष्टी सर्कलच्या आतमध्ये हॉटेल झालंय, ही चांगली गोष्ट आहे आणि इथले जेवण अति उत्कृष्ट आहे.
आष्टी शहरामध्ये प्रथमच हे नाश्ता सेंटर सुरू झालेलं आहे. असं नाश्ता सेंटर स्वच्छता वगैरे टेस्ट कशी आहे?
खूप छान स्वच्छता आहे, खूप छान नाश्त्याचा स्वाद आहे. लोकांनी आवर्जून यावं आणि नाश्त्याचा उपभोग घेण्याचा प्रयत्न करावा.
बाबा, कुठून आले तुम्ही? कसं आहे नाश्ता, टेस्ट कशी?
टेस्ट एकदम उत्तम टेस्ट आहे हो, चांगल्या प्रकारची टेस्ट आहे.
कुठून आले तुम्ही?
आम्ही मांडवून आलेलो आहे.
टेस्ट?
खूप आनंदाची गोष्ट आहे.
अशा पद्धतीने जे ग्राहक आहेत, नागरिक खायला आले, ते सुद्धा चांगली टेस्ट आहे. आष्टी शहरात सुरू झालेल्या या नाश्ता सेंटरचा आष्टीकरांनी लाभ आस्वाद घ्यावा असं आवाहन करण्यात येते. कॅमेरा कुमकर, Aaj Marathi, आष्टी, जिल्हा बीड.